हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता काय करू, हे बघा पीठ मळते. आता कळशीनेच पाणी घेते. आज करायचं आहे पुरणपोळीचा स्वयंपाक आणि पुरण परतून ठेवलेलं आहे. गार होस तोपर्यंत म्हणलं पीठ मळून घ्यावं पहिलं, म्हणजे कसं पीठ मुरलं ना की पोळी मस्त होते. भात झालेला आहे, गुळवणी झालेली आहे माझी, पापड हे तळून झालेलं आहे आणि आता पीठ मळून घेते. तर कोणाकोणाच्या घरी पुरणपोळी आहे? विमान आले. तुम्ही म्हणसाल की काय काय म्हणतात ते गुरु गुरु उठलायच होते, तांब्या बिंब्या नाही का, कळशीने पाणी घेते. काय करू आता, तांब्यात पाणी कधी बसायचं, म्हणून आपलं कळशीनेच पाणी घेते. मस्तपैकी पीठ मळून घेते आता. देवा सगळं अंगावर. मस्तपैकी असं ना पीठ मऊ मळून घ्यायचं, म्हणजे ना पीठ मुरलं ना मग पुरणपोळी खूप छान होते. त्यामुळे पीठ मळताना व्यवस्थित मळायचं. हे बघा अशा प्रकारे आता पीठ मळून झालं. हे कसं आता त्यात मला नैवेद्य बनवायचे आणि तळी उचलायला आणि उपास सोडायपुरत्या पोळ्या, संध्याकाळी परत वेगळं बघा, कारण गरम गरम पोळी छान लागते. विमानात सारखीच येतात, काय झाले काय माहिती. पीठ झालेलं आहे मळून. आता किचनमध्ये ठेवते आणि लगेच पुरण वाटते. बघा मस्तपैकी अशी साडी घातलेली आहे आता. आणि आता पटकीने डाळ वाटून घेते, चला दाखवते. तर हे बघा मस्तपैकी डाळ वाटून घेते. गरम गरमच आहे बघा, वाफा येतात. <clears throat> घशाला काय झालं, आणि डाळ गरम गरम वाटली ना पटपट वाटते लवकर. एकदा गार झाली ना मग लवकर वाटतच नाही. हे डाळ पटपट पटपट वाटून घेते. अजून आंघोळ घालायची पोराला, गुरुला. पाणी ठेवले आम्ही हिटरवरच ठेवतो. तर चला वाटते पटकीने, भेटूया पुढं.